मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पवित्र पोर्टलचा वापर न करता जी शिक्षक भरती केलेली आहे ती शिक्षक भरती बोगस शिक्षक भरती असल्यामुळे एका जिल्ह्याच्या दोन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाचे जे काही प्रधान सचिव आहेत त्यांनी दोन शिक्षणाधिकारी यांना निलंबित केलेलं आहे. तर याविषयी आज आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचं आहे. आता आपल्याला जाणून का घ्यायचं आहे, तर मला एकच सांगायचं आहे की आपले जे शिक्षक उमेदवार आहेत हे काही ठिकाणी अशा घटनेसाठी बळी पडत आहेत. म्हणजे काही ठिकाणी काय होतं माहिती आहे का, की शिक्षणाधिकारी आणि संस्था चालक यांचं संगनमत होते आणि यांचं संगनमत करून ते असं तुम्हाला भासवतात की पवित्र पोर्टलचा वापर न करता आम्ही तुमची अपॉइंटमेंट करतो आणि तुम्हाला मान्यता सुद्धा देतो आणि त्यामध्ये प्रचंड एक आर्थिक देवाणघेवाण सुद्धा होते मित्रांनो. परंतु अशी भरती झाल्यानंतर काही जागृत आपले जे शिक्षण सेवक असतात किंवा जे काही शिक्षक उमेदवार असतात ते याची कंप्लेंट करतात आणि कंप्लेंट केल्यानंतर याची चौकशी होते आणि चौकशी झाल्यानंतर जे आपले शिक्षक उमेदवार अशा प्रकारच्या मार्गाचा अवलंब करतात त्यांचं मानसिक, आर्थिक दोन्ही प्रकारचं नुकसान होतं. आणि हे नुकसान आपलं होऊ नये म्हणून हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्यासाठी मित्र मी एक बनवण्याचा प्रयत्न करीत आहे. तर सर्वप्रथम आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की शिक्षक भरती ती खाजगी अनुदान प्राप्त शाळेमधली असो, ती 100% अनुदान असो किंवा पार्शली अनुदान 20%, 40%, 60%, 80% असो, किंवा काही ज्या शाळा आहेत खाजगी शिक्षण संस्थेच्या ज्या अनुदानास पात्र आहेत याच्यामधली शिक्षक भरती करण्याचा अधिकार हा पवित्र पोर्टललाच आहे, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्हाला कोणी असं प्रलोभन देत असेल की अमुक मार्गाचा वापर करून आम्ही तुमची नियुक्ती करतो, काही खाजगी संस्था चालक जर देत असतील तर मित्र हो, तसं करू नका. याच्यामध्ये तुमचं नुकसान होणार आहे, कारण तुम्ही चौकशीमध्ये दोषी आढळता आणि दोषी आढळल्यानंतर तुम्हाला त्या पदावरून हटवल्या जाते. अशीच जे बोगस शिक्षक भरती जे धुळे जिल्ह्यामध्ये झालेली आहे मित्र हो, ती बोगस शिक्षक भरती शासनाने आता रद्द केलेली आहे, कारण तिला नियमबाह्य शिक्षक भरती म्हणून शासनाने रद्द केलेली आहे. कारण ती शिक्षक भरती पवित्र पोर्टलला फाटा देऊन केलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पवित्र पोर्टलचा वापर केलेला नाही. संबंधित जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी आणि काही संस्था चालक यांनी संगनमत करून अशा नियुक्त्या केलेल्या आहेत आणि याची म्हणजे कंप्लेंट झालेली आहे. कंप्लेंट झाल्यानंतर आपल्या शिक्षण विभागाचे जे आहेत प्रधान सचिव रणजित सिंग यांनी याची चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्यांना त्या शिक्षक भरतीमध्ये प्रचंड म्हणजे त्या शिक्षणाधिकाऱ्याने स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर केलेला आढळून आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी अशा दोन शिक्षणाधिकाऱ्यावर ठपका ठेवून म्हणजे धुळे जिल्हा परिषदचे माध्यमिक शिक्षणाधिकारी आणि तत्कालीन प्राथमिक शिक्षणाधिकारी या दोघांनाही निलंबित केलेलं आहे. आणि ती जी शिक्षक भरती आहे, झालेली शिक्षक भरती ही नियमबाह्य ठरवलेली आहे. त्यामुळे अशा शिक्षक भरतीमध्ये जे शिक्षक उमेदवार आता नियुक्त झाले होते त्यांना त्यांनी घरचा रस्ता दाखवलेला आहे. आता असं झाल्यानंतर काय होतं माहितीये का, पुन्हा हे जे शिक्षक उमेदवार आहेत यांना कोर्टामध्ये जावं लागतं. कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथं वेळ खर्च होतो. वेळ खर्च झाल्यानंतर तिथं तुमचे आर्थिक हानी सुद्धा होते आणि शेवटी आपल्या पदरी काय येते मित्र हो, तर निराशाच येते. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माझी सर्व जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना अशी एक विनंती राहील की असं जर तुम्ही तुमच्याकडे कोणी जर मार्ग आणत असेल की तुला जे काय आहे म्हणजे TET मध्ये म्हणा, CET मध्ये म्हणा, जे काय तुझे मार्क्स आहेत ते मार्क्स जर कमी असतील तरीही आम्ही अमुक अमुक शिक्षण संस्थेवर तुम्हाला लावून देतो, तुमचा शिक्षणाधिकारी त्याला मान्यता सुद्धा देतात, तर असं मित्र हो आपण करू नका. कारण महाराष्ट्रामधली जी काही शिक्षक भरती आहे माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सध्या जोपर्यंत नवीन SOP तयार होत नाही तोपर्यंत थांबवलेली आहे.
SOP तयार करण्याची मुदत 15 मार्च 2026 आहे. ही SOP तयार झाल्यानंतर पवित्र पोर्टल हे कार्यान्वित होणार आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे की ही जी SOP तयार म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जो काही शिक्षण विभाग आहे त्यांना अशी SOP तयार करायला सांगितलं की या SOP मधून शिक्षणाधिकारी, कुठले अधिकारी किंवा खाजगी संस्था चालक यांना कुठलीच पळवाट असायला नको. म्हणजेच यापुढची जी काही शिक्षक भरती आहे ती पवित्र पोर्टल मार्फतच होणार आहे. अशी जर आपण नियमबाह्य शिक्षक भरती जर समजा कोणत्याही अधिकाऱ्यांनी जर केली तर माननीय उच्च न्यायालयाने त्यांना आता गंभीर इशारा दिलेला आहे की तुमच्यावर आम्ही कठोरात कठोर कारवाई करू. संबंधित शिक्षण संस्थेवर सुद्धा त्यांनी आता कार्यवाही प्रस्तावित केलेली आहे, कारण त्रिस्तरीय समिती नेमलेली आहे. ही समिती पूर्ण महाराष्ट्रभर पवित्र पोर्टलला फाटा देऊन ज्या काही शिक्षकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत त्यावर सध्या संशोधन करत आहे आणि त्याचा एक अहवाल तयार करत आहे. त्यामुळे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जी काही पवित्र पोर्टलला फाटा देऊन जी काही शिक्षक भरती झालेली आहे ती शिक्षक भरती नियमबाह्य ठरवण्यात आलेली आहे, ती रद्द करण्यात येणार आहे आणि त्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यावर, संबंधित शिक्षण संस्थेवर कार्यवाही सुद्धा करण्यात येत आहे आणि ती त्यांनी केलेली सुद्धा आहे. म्हणून आपले जे या व्हिडिओच्या माध्यमातून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी अशा कोणत्याच गोष्टीवर विश्वास ठेवू नये, कारण अधिकृत जी काही शिक्षक भरती आहे ती पवित्र पोर्टलच्या मार्फतच होणार आहे. आणि पवित्र पोर्टलच्या मार्फत जी शिक्षक भरती होती मित्र हो, त्याच्यामध्ये फार सिस्टमॅटिक आहे ती, कारण त्यांनी असं दिलेलं आहे की खाजगी संस्थाला विदाऊट इंटरव्ह्यू आणि इंटरव्ह्यू दोन ऑप्शन्स ते देतात. विदाऊट इंटरव्ह्यू घेतला तर एकाच एक उमेदवार पाठवला जातो, म्हणजे एका पोस्टसाठी एकच, तिथं मुलाखत वगैरे काहीच होत नाही. आणि विथ इंटरव्ह्यू जर त्यांनी ऑप्शन घेतला तर एका पोस्टसाठी 10 उमेदवार पाठवले जातात. 10 पैकी त्यांना त्याचं मुलाखत घेऊन त्यांचा म्हणजे लेसन घ्यावा लागतो, लेसनचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करावं लागतो, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग जतन करून ठेवावं लागते आणि त्याच्यामध्ये ज्यांना हायेस्ट स्कोअर मिळालेला आहे त्याच शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करावी लागते. यामध्ये सुद्धा कुठल्या शिक्षक उमेदवारावर जर अन्याय होत असेल तर ते दाद सुद्धा मागू शकतात. इतकी व्यवस्था त्यांनी पवित्र पोर्टलमध्ये केलेली आहे. म्हणून आपण थोडंसं आता अलर्ट झालं पाहिजे. बॅकडोर शिक्षकांची नियुक्ती कोणीही घेण्याचे प्रयत्न करू नका.
आणि तसे जर आपण प्रयत्न केले तर निश्चितच ती शिक्षक भरती जी आहे ती नियमबाह्य होणार आहे. काही कालावधीसाठी तुम्हाला तो तुमचं पेमेंट वगैरे सुरू होईल, मान्यताही मिळेल, पण ते पुढं म्हणजे तुमच्या रिटायरमेंट पर्यंत टिकणार नाही. आणि पेमेंट घेतलं म्हणजे शासनाची जबाबदारी आहे, तुमच्याकडनं रिकव्हरी सुद्धा करते जर ती नियुक्ती रद्द झाली तर. तर या सर्व गोष्टीचा आपण आवर्जून विचार करावा. आणि जी काही आता पुढल्या शैक्षणिक सत्रामध्ये पवित्र पोर्टल मार्फत भरती होणार आहे, त्या भरतीसाठी आपण आता सज्ज राहिलो पाहिजे. राहिला प्रश्न शिक्षकांचे, आपले बरेचसे शिक्षक उमेदवार असं विचारतात की शिक्षकांच्या जागा किती येतील आणि काय कॉन्ट्रॅक्ट बेसवर शिक्षक भरती पवित्र पोर्टलच्या मार्फत करण्यात येईल का? तो पवित्र पोर्टलच्या मार्फत शिक्षण सेवकांचीच भरती केल्या जाते हे लक्षात घ्या. आणि दुसरं असं की शिक्षक भरतीची जी संख्या आहे ती संच मान्यतेवर ठरत असते, त्यामुळे हा अधिकृत आकडा सांगणं थोडंसं कठीण आहे. परंतु तरीही 15 ते 20 हजारापर्यंत पोस्ट सध्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकांच्या रिक्त आहेत. त्याच्यामध्ये उच्च माध्यमिक शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत आणि प्रायमरी टीचर सुद्धा आहेत. परंतु ह्या ज्या सर्व गोष्टी असतात त्या संच मान्यतेवर ठरतात. त्याच्यामध्ये काही शिक्षक कुठले सरप्लस होतात तर काही ठिकाणी शिक्षकांच्या जागा रिक्त होतात. आणि शासनाचा नियम आहे की सरप्लस झालेले शिक्षक म्हणजे जे काही अतिरिक्त शिक्षक होतात त्यांना ते अगोदर त्यांचा नियुक्ती देतात आणि त्यानंतर जर जागा शिल्लक राहिल्या तर शिक्षक उमेदवारातून मधून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती केल्या जाते, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. तर नियमबाह्य शिक्षक भरती ही आता बीड जिल्ह्याची रद्द झालेली आहे. हा या व्हिडिओमधून माझा आपणास जो सांगण्याचा मुख्य उद्देश आहे. कारण आपल्याला जी शिक्षक भरती करायची आहे ती म्हणजे जे काही आपल्याला इंटरव्ह्यू वगैरे द्यायचा आहे तो पवित्र पोर्टल मार्फतच द्यायचा आहे, हे आपण लक्षात घ्यायला. तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर याला तुम्ही लाईक करा, याला भरपूर शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.